हे म्हणून सोडला काय रे?
होय.
कसं कट घातलाय?
तर ते विहीर बांधताना हे करतो. सांगा काय
काय आपण घुसून बसू नका, पाणी हे कायमचं आहे.
ते कायमच पाणी आहे बरं का.
बरं, मग हे पंचर कुठे जाईना काय मग?
टेस्टिंग करू नका.
आहे तेवढं सोडायचं काय पण.
हा, असं.
मी निलेश गोपाल टारे, राहणार आळते. या डोंगर भागामध्ये मला साधारणतः 3 इंची पाणी मिळाले आहे. या भागामध्ये पाण्याची क्षमता कमी आहे. जंगम साहेबांनी अचूक पॉईंट सुचवलेला, त्याप्रमाणे मला त्या स्टेजवरती पाणी हे 3 इंची, 3 ते 4 इंची मिळाले आहे. त्यांचा मी आभारी आहे.
आणि ह्यो डोंगर भाग आहे.
हा डोंगर भाग आहे.
ही यांची शेती आहे.
ही आमची शेती आहे.
ही ती शेती आहे आणि हे डोंगर भाग आहे ह्यो.
हा डोंगर भाग आहे.
आणि ह्या डोंगर भागात असा
त्या डोंगर भागामध्ये मला सर्वाधिक जास्त पाणी मिळाले आहे.
आणि ह्या भागामध्ये सर्वात मोठं पाणी हेच आहे.
ते पाणी पडतेल.
हे पाणी पडतेला आहे बघा हे. असे हे रात्रंदिवस चालू आहे.
किती फुटावर मोटर सोडल्या म्हटलं?
मोटर 95 फूट.
95 फुटावर.
फक्त 95 फुटा मोटर सोडल्या, रात्रंदिवस हे बोर चालू आहे. अजिबात ह्यात कमी पाणी नाही.
कंटिन्यू हाय असं पाणी आहे.
मोटरची 750 आहे काय, त्याला पाणी कमी चालत नाही. 50 फूट पाणी आहे.
किती मारला नाही?
तिसऱ्या 3 मिनिटाला उडवते पाणी. 50 फूट पाणी. 750 मोटर आहे ती.
किती मारला बोर?
बोर 180 200 गेलो खरं जात नव्हतं. 40 फुटा पाणी लागलं का नाही, 3च्या पुढे गेलं. केसिंग पायपा एक पहिल्या फुटाल्या, मग शेवटला केसिंग घातलं हे. मग त्याच्यानंतर त्याला काय ते हे पाणी उडवून उडवून का नाही शेवटी 200 फुटापर्यंत नेलं. पॉईंट तिथं होता तुमच्यासारखा.